ही मोठी बातमी आपण आत्ताच्या क्षणाची पाहतोय, ती म्हणजेच एकनाथ शिंदे दिल्लीत दाखल झालेले आहेत. काही वेळातच बैठकीला सुरुवात होणार आहे. एकनाथ शिंदे दिल्लीला दाखल झालेले आहेत. आत्ताच्या क्षणाची मोठी बातमी आपण पाहतोय.
पदाधिकाऱ्यांची बैठक झाली असेल की आता कुठलाही अडथळा महायुतीचा मुख्यमंत्री होण्यामध्ये नाही आहे. लाडकी बहीण, लाडक्या बहिणीच्या बद्दलही माझी बोललोय मी. त्यामुळे लाडका भाऊ दिल्लीत दाखल झालेला आहे आणि लाडका भाऊ ही ओळख माझी सगळ्या पदांपेक्षा मोठी आहे.
लाडके भाऊ दिल्लीत दाखल झाले. लाडके भाऊ.
त्यामुळे
तुमच्यासोबत काही मंत्री देखील ते उपस्थित आहेत, खासदार देखील उपस्थित आहेत.
हो, आहेत ना,
सविस्तर चर्चा होणार मुख्यमंत्री आणि इतर आपलं मंत्रिमंडळ विस्तारासंदर्भात देखील सखोल चर्चा होणार.
सविस्तर सगळी चर्चा होईल आणि त्याचा इतिवृत्त तुम्हाला सांगेल.
Yes sir. अरे लांब रे.
सीएम साहेब, पण तुम्ही येण्यापूर्वी दोन उपमुख्यमंत्री सुद्धा बैठक करतायत अजित पवारांच्या सोबत प्रफुल्ल पटेल यांच्या, सुनील तटकरे यांच्या निवासस्थानी.
ते पण बैठकीला येणार आहेत, त्यामुळे ते देखील त्या बैठकीत आहेत आणि त्या अगोदर आल्यामुळे त्यांची पक्षाची बैठक, त्यांच्या पदाधिकाऱ्यांची बैठक झाली असेल.
दिल्लीत हालचालींना वेग आला. एका ठिकाणी एकनाथ शिंदे काळजीवाहू मुख्यमंत्री हे दिल्लीत दाखल झाले. दुसऱ्या ठिकाणी माझ्या मागे सुनील तटकरे यांचं घर मी तुम्हाला दाखवतीये, ज्याच्या आतमध्ये देवेंद्र फडणवीस आणि अजित पवार यांच्यामध्ये मंथन सुरू आहे. मागच्या अर्धा तासापासून एक डिनर डिप्लोमसी तुम्ही सांगू शकतात, तसं एक हे इथे बघायला मिळतं आहे, जिथे देवेंद्र फडणवीस आणि अजित पवार या दोघांमध्ये मंथन सुरू आहे. एक मंत्रिमंडळ कसा असेल, राष्ट्रवादीकडून मंत्रिमंडळाला किती काय खाते मिळावे, काय जागा मिळावा, ह्या सगळ्या गोष्टींना घेऊन जे आहे तिथे चर्चा सुरू आहे. सध्या आपण बघितलं तर देवेंद्र फडणवीस आणि अजित पवार यांची ही बैठक महत्वाची म्हणून, कारण की ही महायुतीच्या बैठकीच्या अगोदरची ही बैठक इथे सुरू आहे. दुसऱ्या ठिकाणी एकनाथ शिंदे हे दाखल झाले आहेत एअरपोर्टवर आणि बरोबरच तिथे खासदार सगळे जे शिंदे गटाचे जे सगळे खासदार आहेत ते एकत्रित येऊन त्यांच्या स्वागतासाठी तिथे जमा झाले आहेत. आणि तिसरं ठिकाण म्हणजे अमित शाह यांचं निवासस्थान, जिथे JP Nadda हे पोहोचले आहेत आणि केंद्रीय जे भाजपचे नेते आहेत त्यांच्यामध्ये तिथे बैठक सुरू झाली आहे असं समजून येत आहे. म्हणजे maharashtra चं राजकारण किंवा maharashtra ची मुख्यमंत्री हे कोण बनतील, बरोबरच कसा एक maharashtra राज्य सरकार असेल, या सगळ्यांना घेऊन चर्चा इथे दिल्लीत सुरू आहे.
Zee 24 Taas.